महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मागणीला यश दूषित सांडपाणी प्रक्रिये विरोधात कारवाईचे आदेश उलवे नौड या शिडकोच्या प्रकल्पातील सर्व गृहनिर्माण संस्थांचे सांडपाणी यांचे एकत्रित प्रक्रिया करण्यासाठी सेक्टर सहा येते उलवे खाडी लगत बांधण्यात आलेला प्रकल्प हा फक्त दहा टक्के चालू असून त्यातील सर्व प्रक्रिया ही गेले कित्येक वर्ष बंद असून सदर प्रकल्पामुळे खाडीमध्ये मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत असून सेक्टर सहाच्या आजूबाजूला असणाऱ्या गृहसंकुले यांना दुर्गंध आणि डासांचा सामना करावा लागत आहे आणि एक नागरिकांना डेंगू मलेरिया रोगाची लागण सुद्धा झाली आहे त्यामुळे दूषित सांडपाणीमुळे नागरिकांचे आरोग्य आता था धोक्यात आले होते या नागरिकांनी सर्व समस्यांविरोधात स्थानिक गावकरी आणि रहिवासी मनसेकडे गेले पाच महिन्यांपासून अनेक तक्रारी केल्या त्या अनुषंगाने मनसेने आजवर जवळपास सहा सात वेळा प्लॅन्ट भेट देऊन व सिडको अधिकाऱ्यांशी बोलून त्यात सुधारणा वारंवार पाठपुरावा केला पण तरीही त्यात कोणतीही असता गायब झालेली नव्हती त्यामुळे मनसे आक्रमक झाले स्थानिक गावकरी व उल्वे नोड रेवशी यांनी मनसे तर्फे तीव्र तिरडी उठाव आंदोलनाचा इशारा देताच महाराष्ट्र राज्य प्रदूषण मंडळाने सिडकोला सदर दूषित सांडपाणी संदर्भात फटेक केदाराविरोधात योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत यामुळे मनसेच्या पाठपुराव्याला आता यश आले आहे रायगड जिल्हा अध्यक्ष संदेश ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यावरण सेना रायगड जिल्हा अध्यक्ष अभिजित खरत पनवेल तालुका उपाध्यक्ष निर्दोष केशव गोंधळी उर्वेश शहर अध्यक्ष राहुल पाटील यांच्या नेतृत्वाखाली वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष दशरथ मुंडे गव्हाण विभाग अध्यक्ष आकाश श्रीकांत देशमुख गव्हाण विभाग उपाध्यक्ष प्रीतम तांडेल आदी पदाधिकारी आणि महाराष्ट्र सैनिक यांनी या समस्येबाबत शिडको प्रशासन व महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला होता मुळवेनोड सेक्टर सहा मध्ये जे शिडकोने सांडपाणी प्रक्रिया केंद्र चालू केले त्याच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तेरा चोवीस रोजी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे लेखी तक्रार करण्यात आली होती त्या अनुषंगाने महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे शिडकोला सदर सांडपाणी प्रक्रिया केंद्राविरोधात नोटीस पाठवण्यात आली आहे त्या शिडको कडून त्या सांडपाणी प्रक्रिया केंद्र चालवणाऱ्या कंत्राटदारावर काय कारवाई होते आणि त्या केंद्रातील त्रुटीमध्ये काय सुधारणा ला महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममता वाजे उरड ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करायला विसरू नका